तू आम्हाला शिवीगाळ करत आहेस असे म्हणून राहुल बनसोडे व इतरांनी चुलत भावाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना होटगी रोड हत्तुरे वस्तीतील ओम नमः शिवाय नगरात शनिवारी सतरा मार्च रोजी मध्यरात्री घडली. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात एका महिलेसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: ओम नमः शिवाय नगरातील रहिवासी बळीराम चंद्रकांत बनसोडे याच्या राहत्या घरी त्याचा पत्नीसोबत घरगुती वाद चालला होता. त्यावेळी शेजारी राहणारा चुलत भाऊ राहुल बनसोडे व इतरांनी घराजवळ येऊन बळीरामच्या घराजवळ येऊन आम्हाला शिवीगाळ करत आहेस असे म्हणून शिवीगाळ सुरू केली. हे वाकयुद्ध हातघाईवर आल्यावर त्या चौघा जणांनी बळीरामला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत राहुलने डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण केल्याने बळीराम वय सदोतीस हा जखमी झाला. त्याच्या फिर्यादीनुसार विजापूर नाका पोलिसांनी राहुल बनसोडे, केतन बनसोडे, संगीता बनसोडे आणि सूर्यकांत बनसोडे सर्वजण राहणार ओम नमः शिवाय नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड, सोलापूर यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे सोमवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस हवालदार मणुरे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.